एक सून, एक मुलगी, एक बहीण. या वैष्णवीच्या मृत्यूमागे खरं तर एक काळं सत्य दडलंय. हुंड्यासाठीचं छळ, राजकीय वजन असलेलं सासरचं घराणं आणि त्या घराण्याचा विकृत चेहरा. वैष्णवीनं केलेली आत्महत्याच होती की तिची हत्या झाली आहे असा जेव्हा प्रश्न उभा राहतो तेव्हा आपण त्या घटनेमागचे विविध कंगोरे उलगडून पाहायला हवे. vaishnavihagawane, लग्नाआधीची वैष्णवी कसपटे, आजकालच्या युगाचं प्रतिनिधित्व करणारी, अर्थात या जेनझीची प्रतिनिधी. आपल्या समाजातलं वातावरण पाहता आजकाल प्रत्येक बाप आपल्या लेकीला तिच्या इच्छेनुसार शिक्षण घ्यायला प्रोत्साहन देत असतो. सरकारही या लाडक्या लेकींना शिकवण्यासाठी वारेमाप तरतुदी करत असतं. उद्देश हाच असतो की या लाडक्या लेकी उद्या शिकून सवरून आपल्या पायावर उभ्या राहतील आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनतील, स्वावलंबी बनतील. दोन पैशांसाठी ना त्या सासरच्यांकडे त्यांना पाहावं लागेल ना माहेरच्यांकडे. वैष्णवीच्या प्रकरणाचा विचार केला तर लक्षात येईल की तिनं केलेलं लग्न हे लव्ह मॅरेज होतं, अर्थात एकाच समाजातलं. समाजाचा उल्लेखही मी जाणून बुजून केला आहे, पुढे त्यावर मी बोलणार आहे. हे लग्न कोणत्या परिस्थितीत झालं हे सुद्धा पाहायला हवंय. वैष्णवीच्या घरून आधी या लग्नाबद्दल सकारात्मक सिग्नल नव्हते आणि दरम्यान थोडा तणाव निर्माण झाला होता. आणि त्याच दरम्यान प्रकृती गंभीर झाल्यानं वैष्णवीचे वडील हे त्यावेळेस I C यूमध्ये भरती होते हॉस्पिटलमध्ये. असं असताना बाप I C यूत असताना वैष्णवीनं पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय जाहीर केला. ती पळून देखील गेली. पुढे शशांक हगवणे या राजेंद्र हगवणे या एन सी पीच्या पदाधिकाऱ्याच्या मुलासह तिचा रीतसर विवाह झाला. या लग्नात वैष्णवीच्या बाबांनी हगवणेंच्या मागणीनुसार त्यांना हुंडा म्हणून एक फॉर्च्युनर कार दिली, जिची किंमत आजच्या घडीला पन्नास लाखांच्या वर आहे. एक्कावन्न तोळं सोनं दिलं जे पंचावन्न लाखांच्या वर आहे. जवळपास एक ते दीड कोटी रुपये खर्चून मानपान करून कसपटे फॅमिलीनं आपल्या लेकीचं लग्न हगवणेंच्या राजकीय वजनाला साजेसं असं लावून दिलं. आता आमच्या मावळ भागात जमिनीला सोन्याचा भाव आलेला आहे, मुळशीत तर जबरदस्तच. तर काळ्या आईचा सौदा करून मिळालेला पैसा हा माणसाला लाभत नाही हे जसं मुळशी पॅटर्न सिनेमातून आपण पाहिलंय ना, तसा तो प्रत्यक्षातही लाभत नाही. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे vaishnavihagawaneचा दुर्दैवी मृत्यू. पुणे जिल्ह्यातल्या कुठल्याही लग्नाला जा, तिथं रुखवत मांडलेला असतो लग्नात. चादरी, उशी म्हणजे चादर, उशी, गाद्या, कपाट, टेबल, खुर्ची, सोफा, भांडी, कपडा, लत्ता, नळ, नळाची तोटी, पाऊस, छत्री, सगळं सगळं या रुखवतात दिसतं. पोरीला काय बी कमी पडू द्यायचं नाही बघा. हा डायलॉग म्हणजे दिखावा असतो, दिखावा. उगाच नाही मराठ्यांचं लग्न म्हणजे मारवाड्याचे धन असं म्हटलं जातं. मराठ्याचा घरातला काना कोपरा झाडून सगळं रिकामं होतं आणि मारवाड्याचं घर भरलं जातं.
जो दुकानदार असतो त्याच्याकडून खरेदी होते, तो बस्ता बांधला जातो, लाखो रुपये खर्च होतात. आम्ही करतो. खिशातला शेवटचा दिडका सुद्धा द्यावा लागला तरी बाप आणि भाऊ मोठा असेल तर तो दिडका देतात आणि पोरीचं लग्न, त्या लग्नातला मानपान, हुंडा, देणं घेणं, रुखवत हा साकारला जातो. खरंच याची आवश्यकता असते काय? तर यावर देखील समाजानं विचार करायला हवा आहे, पण तो होत नाही. मराठा समाजाला लागलेली कीड आहे एक प्रकारची. एकतर आम्ही मराठी म्हणजे इतिहासात रमलेलो असतो साधारण कथा. अहो आता चारशे वर्ष लोटली की या आता त्या सरदारकी जहा जहागीरदारीतून बाहेर या, पण नाही, आम्हा मराठ्यांचा दैदिप्यमान इतिहास घट्ट कवटाळून बसलेलो आहोत आम्ही आजही त्या इतिहासाला. खायचे वांदे आहेत तरी. दुसरं म्हणजे काय तर राजकारणाचा नाद. होय, हा नादच आहे राजकारण म्हणजे, जो मराठ्यांना बर्बाद करून सोडतोय, पण आम्ही त्यातच गुंतलेलो असतो. आता आमच्या लग्नातही याची झलक बघायला मिळते बरं का. कशी? लग्नपत्रिका ही भली मोठी छापावी लागते, त्यात गावचा आजी माजी सरपंचासह आमदार, खासदार, नगरसेवक ते आमचे श्रद्धास्थान, आमचे आशास्थान, हिंदुस्थान, पाकिस्तान, युवा हृदय सम्राट, ताईसाहेब, दादासाहेब, भाई, अण्णा, नाना ते ट्रम्प तात्यापर्यंत ही नावं टाकायची असतात आम्हाला. आमचं राजकारणात वजन आहे, आम्ही कोणाचे तरी फार जवळचे कार्यकर्ते आहोत हे दाखवायचं असतं आम्हाला. पण या प्रकरणातला सासरा हा राष्ट्रवादीचा पदाधिकारी आहे. या राजेंद्र हगवणेच्या बायकोचा म्हणजे वैष्णवीच्या सासूचा भाऊ म्हणजे आय जी लेवलचा कोणीतरी पोलीस अधिकारी आहे. हे घराणं प्रचंड वजनदार आहे आणि म्हणून त्यांनी एखाद्याची लेक मारून का टाकावी? यांना अटक तर झालीच पाहिजे. सासू सासरा महत्त्वाचं म्हणजे यातली नणंद आणि वैष्णवीचा पती यांना तर फाशी द्या. हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना लाख वाटत असेल हो, पण कायदा अनुमती देतो का या गोष्टीला? नाही ना. सकाळपासून हगवणेंच्या मोठ्या सुनेची स्टोरी चॅनल्सवर येते, तिचाही छळ याच लोकांनी केलाय अशाच पद्धतीने. म्हणजे एक हगवणे कुटुंबच नालायक आहे सगळं. पण समाज माध्यमांवर विशेषतः टी व्ही चॅनलच्या स्टोरीजमधून असं प्रस्थापित केलं जातंय की मुलीच्या वडिलांनी, घरच्यांनी एवढा पैसा तर खर्च केला लग्नात, पण पुढे जसजसा वैष्णवीचा छळ व्हायला लागला तसं त्यांनी खमका स्टँड घ्यायला होता, आपल्या पोरीला बोलून घ्यायला पाहिजे होतं. तसं खंबीरपणे न वागता त्यांनी आपल्या लेकीला पुन्हा त्या नरकात नांदायला पाठवलं, पाठवत राहिले. घर की इज्जत. आता ही इज्जत ही काय फक्त कसपटेंच्या घराण्याला होती का? हगवणेंना त्यांच्या या नालायक वागण्याचा फटका बसला नसता का? पोलीस दरवेळेस बोटचेप या भूमिकेतच का वागलेत? म्हणजे एफ आय आर लॉन्च करून घेण्यासाठी त्यांनी चार चार पाच पाच तास का लावलेत? पोलीस यांचं समुपदेशन का करत होते तक्रार द्यायला गेल्यानंतर?
असे अनेक प्रश्न उभे राहतात. पण त्या झालंय काय की आता सोशल मीडियात वैष्णवीचे वडीलच खलनायक ठरलेत. का नाही त्यांनी आपल्या पोरीला घरी नेलं? तिथं लोकांचा मार खात मारण्यापेक्षा तिला माहेरला आणलं असतं तर ती जड झाली असती का कसपटेंना? आता इथं मुद्दा उभा राहतो तो एका बापानं आपल्या पोरीला आयुष्यभर शिकवलं, सवरलं, सरकारने या लाडक्या लेकींना सवलती दिल्या, त्या कशासाठी? या समानतेच्या बाता मारणाऱ्या आजच्या युगातल्या सावित्रीच्या लेकींना शिक्षणाच्या जोरावर आर्थिक स्वावलंबन स्वीकारता येत नाही का? का सासरवर अवलंबून राहायचं? का माहेरच्या सहानुभूतीवर जगायचं? नवरा मारतो, सासू त्रास देते, नणंद छळते, सासरा घाणेरड्या नजरेचा आहे, तर घर सोडून का नाही स्वतःच्या पायावर उभं राहणं आजच्या युगातल्या नारीला शक्य होत? माझा सवाल हाच आहे की शिकण्याच्या वयात नको त्या नादाला लागून सैराटसारखं काहीतरी विराट करायचं आणि मग कर्माची फळं भोगायची. त्याऐवजी रीतसर शिक्षण पूर्ण करून स्वतःच्या पायावर उभं राहता आलं असतं तर अशा कसोटीच्या क्षणी गळ्याला फास लावून आयुष्य संपवण्यासारख्या टोकाचा निर्णय नसता घ्यावा लागला. आज सरकारने जे काही दिलंय ते लाडक्या बहिणींनाच दिलंय ना. एखादी लाडका भाऊ योजना आहे का कुठे? मग वैष्णवीचे वडील चुकले कुठे आता?